अग ग ग ग ग ग ग ग ग. संडास बाथरूमच्या बाहेर निघावा तर जशी काय मिरचीच ठुयेल वाटती. हे देवा, आई आई ग, हे बाई, काय करू? नुसता दूध खाला खाऊन काय करू? ह्या बोला म्हणते याचा सत्यानाश हो. याला म्हणते दवाखान्यात घेऊन जाय, नको म्हणतो. आई ग, हे बाई, देवा.
काय रे
आई ग,
काय रे करत
गोळ्यात दुखू राहिलं माझं.
तू तर मागच्या हप्त्यात दवाखान्यात गेलते रे.
कशानेच काहीच फरक नाही पडत आहे.
डॉक्टर म्हणून ऑपरेशन होत नाही तिचं. मी विचारलं
आई ग, चक्कर येते मला, चक्कर.
मग आता काय करते हा आता चक्कर
ए बाई,
तेव तेवढं दुखत मोर काय दुखत आहे ना. आयला तुला म्हणलो वावड चोवडं खाऊ नको, तो तू ताब्यात नाही.
ए बाई ग, वावडे चिवडं नाही खाल्लं तरी पक्क रक्तावर नुसतं बाधा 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 बादल्या बादल्या रक्त पडत.
रात्री तू अंड्याची भाजी खाली ना, अंडाकडे खाली ना, तेवढी कडी पडली का?
ए बाई,
हां, अंडाकडे तेवढी पडली. काय दमली का नाही काही?
का म्हण तोंडात तोंड करून राहिला? अं? तोंड करता करता तो दिवस चालले. दवाखान्यात न्यायला तो फार झडपण झाली. अं?
तुला म्हणलो ना मला ते वांग्याची भाजी बनवून.
ए बाई, वांग्याची भाजी बनव.
हं? हं? मग आता ऑपरेशन नाही होत नाही, काय करणार मी?
ए बाई, मग एखादा आयुर्वेदिक वाला पहा ना.
तावरी त्याला हा ते आपल्या गावात त्या मागे त्या दोन चार मला फरक पडला बघा.
आई ग,
दमत का ना
दमच निघा ना बाई मला, बसवा ना.
तो एक तात्या नावाचा नाही का आयुर्वेदिक, त्याच्यापासून ल- लय माझ्या गुण पडलाय.
हा,
त्याचा नंबर घ्या ना.
त्याला फोन कर ना. तू काय आई तर माझ्या तोंडात शिव्या येत्या मग.
त्या
हा बोला, कोण आहे?
तात्या, हो तात्या, अहो बाई, मोकळ्या मनानं हागुशी वाटत, हागुशी वाटत, पण हागायची इच्छा नाही होते बाई, लय तकलीफ होऊ राहिली.
हा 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 का बरं का बरं? अरे बाबा, माझ्यासारखा ज्योतिष नाही आहे या बाबतीमध्ये.
मग अं,
हॅलो तात्या, ओ तात्या, तुम्ही कोणत्या गावचे?
हा, आम्ही आमच्या गावचे.
ए ग.
हा ना, या ना औषध द्यायला हो.
अं,
अहो, औषधाला पैसे ठेवले का तुम्ही?
किती पैसे लागतील?
प पैसे साडेतीन हजार. पण अ, प्रखर.
देव
चार घ्या, पण माय बायको नीट करा हो.
बया,
अहो, त्याला काय औषध नुसतं लावल्या लावल्या माणूस हसलं पाहिजे.
अं, याच्यावरून तर
बरं बरं या ना.
हा,
शा
अहो तिला बस सुद्धा येईना आता काय सांगायचं. तर तू
किती द्यायचे म्हणतो?
असं का?
तुम्ही काय करते?
औषध लावतो ना
तुम्ही काय करू राहिले तिकडे?
आता, पेशंटकडेच आहे मी.
बरं, लेडीज आहे बघा, लेडीज.
हो. अहो लेडीज आहे, इथंही लेडीजच आहे.
हा का?
हां बरं येतो, एक दहा मिनटात येतो मी.
बरं, लवकर या बा. चालेल.
हो.
आता बाय तुला जाऊ दे, घेऊ दे.
काय म्हणते चार हजार घे. तुमच्यावरून तर बाबूरावन शांती उतरून टाकावा लागल.
का अरे मला बायको प्यारी, ते पैसे नाही प्यारी. बायको म्हणजे मला कोण बायको देईन?
ए बाई ग, ए देवा, अगं बाई बाई, सगळं दुखणं बरं पण मुळ्यातले अवघड.
हा ना.
असं वाटतं नुसतं वारं घालीत राहावा.
तरी तू ना आता तिथं मोटरसायकल फिरली ना, बायच्या भाकरी खाल्यानंतर नो रक्तच पडलं.
आय ग आय ग, हे बाई काय करू?
हं? हं? आता त्याला काय औषध लागली का?
खाली बसावा, खाली बसावा तर बसवत नाही.
हां, त्याला काय लेप देते का?
काय करू? ही बाई, आई ग.
मिरची आणून घरची
ए तो तोंडाला एकला रेड असला का? तो तोंडावर कशी आग नाही पडत.
कोणी मिरची टाकली असते ना, म्हणजे मग रक्त थांबलं असतं.
मिरची खोटी अशी आग होती, निसता भडका पेटला.
लय अर्जंट फोन केला.
हो, पाण्या पेशंटला गागून राहिली.
हे बाई ग
मुळ्यात आहे ना, चला मधी चला.
बाई, आता मुळ्यात का काय काय माहिती, पण निसता मिरची वाणी भडका पेटला.
हा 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 मुळ्यात आहेत मग.
हे
बरं
मागोय.
बाई, अं, जाऊ का?
औषध आणलंय मी आता, चला मधी चला. तर बघा, नाही थांबा थांबा थांबा,
हा चाल, मी काय तो
अं,
ते पहिले पैसे ॲडजस्ट करा.
अहो पैसे क आहे.
मी देते ना पैसे.
माझी बायको प्यारी, मला पैसे नाही प्यारी.
विषय कसा आहे, बहुतेक लोकांनी काम करून घेतलं, औषध लावून घेतलं आणि मी आम्ही फोन पे टाकीतो, नाही तर मग
हा हा नाही नाही रे, कॅश आहे, कॅश कॅश आहे रो.
हं
अहो चला ना लवकर.
हा लवकरच यायचं.
ए बाई किती मारू मोचा, इतकं दुखू राहिलं.
नाही नाही असं नाही करायचं, चला मध्ये चला
का पक्का जोडी ती तू आता?
चला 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 मध्ये.
पक्का जोडून जोडून फार जाम झाली.
ए बाई बाबा, ए बाई,
तुम्ही नका येऊ. हा नाही नाही
मी नको गो. मग ते औषध.
आहे मी बरोबर लावणार.
तुम्ही असं धरा ना मागून,
अगं साडी खाली सोड.
हा आता जरा लागेल,
असं धरा.
अगं साडी खाली सोड साडी.
ए बाई, ए बाई, ए देवा, ए पोरी सरक सरक बाजूला, किती दुखत आहे भावालं.
तू काय नको करू आता, आम्ही बरोबर करतो.
ए बाबा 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 बाबा, ए बाई, ए देवा,
ए अहो मग ती बोटानं लावायला लागतं ना.
साडीवर काला करते एवढी औषध?
हो
बाई काही काडी बिडी नाही का?
नाही नाही, काडी ना जर काडी वर खडली बिर खडली मग काय करायचं.
आहे bye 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 bye.
आणि दुसरं एक असं आहे, नाही नाही बिलकुल नाही, एकदम गार गार.
आग नाही नवत, थंड आहे ना एकदम. आहे ए बाबा, अगं ग ग ग ग ए बाबू.
हां हा
गजरे
जरा कळ काढायला लागते.
तात्या
हा
गजरे
तात्या हळूच ना.
मी हळूच करतो.
अ?
तात्या तुम्ही पार बोट घातलं मधी.
अरे बा, हे बोटाला काय लागतंय गड्या?
ओ तात्या, मंदिरा का बोट घालू?
ए बाई ग.
अरे बाबा, औषध लावायला लागतं, मधी पोचवायला लागतं ते.
फार आतमध्ये टाकीता का तुम्ही?
हा मग
आता तात्या का आता तात्या का पार पंजाच मध्ये घाली तो. अगं ग ग ग ग ग ग ग ग ग.
नाही नाही नाही, फक्त बोट आहे. अरे बाबा, थोडी थोडी कळ काढावं
ये बाबा बाबा.
येऊ का
लागती.
आ ए
आतमध्ये? येऊ का
हा
बाई.
आतमध्ये येऊ?
नको नको.
आता काय तुमचं बोट घाली का काय? अहो तुम्ही कमनाचे बरा नेवानी करी सुटले.
अगं तुम्ही मला हल दाखवा ना.
अरे बाबा, गप बोलू नको ना.
ए बाई.
बोलल्यावर आहे ना गुद्दद्वार हालतंय, मग औषध बरोबर लागलं पाहिजे.
हो जरा जपून लाव, लय गागती माय बायको.
ए बाई. ऐक.
आणि हे हे मध्ये काय लागतंय असं मोडासारखं?
ए बाबा तोच मोड आहे ना मग तुला काय वाटू राहिलं?
तोच आहे का त्या? हा त्याचा नाही नाट करू बरं का आपण.
बाई अग बाई हाच ना शेंगदाण्यावानी ये मोड.
हा हा शेंगदाण्यावानी आहे, बरोबर. नाही नाही, आता औषध लावलं ना का
तात्या तात्या हळूच ना.
गजरे त्याला म्हणा मोड्याचं पाणी कर
आ.
काही काळजी करायची नाही.
डायरेक्ट.
काय?
मोड्याचं पाणी झालं पाहिजे म्हणा.
हा आता तुम्ही बाहेरच राहा, तुमचं नका जीवाचं पाणी पाणी करू.
हा
मला पार खालून वरून घाम काढलाय तात्याना माझा.
बरोबर आहे.
अग ग ग ग ग ग ग ग ग तात्या तात्या हळूच ना, ते बोट असं का म्हणून गोल गोल फिरू राहिले
हा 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 थोडी कळ काढायची थोडी, मग ते कळ काढायची.
ए गजरे
तात्या.
हो कळ काढायची.
येऊ का आत? येऊ का आत येऊ?
नको नको येऊ.
तू काला येतो इड मुस्कट तोंडिया.
तू काय एवढं गागून राहिली मोठे ना?
अग ग ग तात्यानी बॉट मध्ये घालून गोल गोल फिरावलं
तात्या
हा
तात्या.
बोट टाका ना घालू मधी,
बोट नाही,
अग ग ग ग ग ग ग.
वरच्या वर लावा ना.
बोट नाही, बोट नाही.
मग तुम्ही काय घालू राहिले मध्ये बॉट नाही येत.
हे हे औष औषध लावायचं ते साशा आहे माझ्याकडे.
ये बाई असा कसा साशा.
हा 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 मग त्याच्यामुळं ते एकदम औषध भिनले.
Bye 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 bye.
हा
लय गोल हात फिरू राहिले तुम्ही ते बॉट.
हा
हा बाई ग झालं का?
हा
आई ग.
झालं आता.
ए बाई थोडा फरकच पडला व.
लुटू का दार लुटू?
ए बाई आई ग बाई का ना औषध लावलं काय नो बाई, पण लय मध्ये असं गोल गोल गरा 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 गरा.
काय मस्त आहे, असं गार पडला असतं ना.
बाई गार म्हणजे तो शेंगदाण्यावानी मोड आहे का, त्याला जेव्हा ते बॉट लागायचं.
औषध टाकलं का मधी? हम्म.
अग ग ग ग ग ग ग ग ग ये बाई.
हळू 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 चल हळू. हा तात्या फरक पडा ना.
हा लगेच एक अर्ध्या तासात फरक.
ए देवा. ग ग ग ग ग थोडा फरक वाटला मला रुपयात पाच पैसे.
हळू हळू नका.
बाई वैर्यावर सुद्धा असं दुखणं नको.
चला पैसे द्या बरं.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही इथं बसा,
हा बसू?
बसा बाई बसा.
तुम्हाला पैसे पे पेमेंट पाहिजे ना.
हा मग.
बरं मी काय म्हणतो,
हा
काय ग? ए बाई
किती झाले तुमचे?
चार हजार रुपये.
ए बाई ए बाई ग ए बाई आई
चार हजार ना? तुम्ही अजून मला पाचशे वरता वरून द्या, वरता वरून द्या, साडेपाच
म्हणजे
अं,
करून द्या.
हां
याच औषध द्या.
अं,
काही लाज वाटते का बोलायला?
बरं मी काय
आई ग
हां
होतो, औषध बोटांना लावाय चोळायचं राहते,
अं,
हां.
मध्ये काला घातलं होतं
ए बाई ए बाई ग.
अरे मूर्खा, ए गजराबाई,
हो हो.
प्रश्न असा आहे का औषध जर ह्या खिशांमध्ये ठेवलं ना त्याला वाप लागते.
अं,
मी चोर खिशात आतल्या पॅन्टच्या खिशात औषध ठेवलं होतं.
काय
हां आतल्या खिशात.
माहिती का? मी माझे माझे लोक तरी आता ती झाली दुखणं नाही इडी, तिला
हां
बाई तुम्हाला सांगते, आरवर जागा ती या असं करता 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 काय मधी लोटून दिलं.
काय घातलं मग तेच कळालं नसेल.
पण फरक पडला का नाही?
बाई मा डोळ्यापुढं उजेड चमकला.
ते फरक बिरक नाही.
अरे
हां
आता एवढं पुढं अशा औषध नको देतो बायांना, माणसाला दे.
अग ग ग ग ग ग ग.
आग्न झाली का की उळ उळ केलं का द्या ना. अरे
नाही नाही औषध व्यवस्थित लावले.
हा औषध चड्डी काय सोडली मारायचं उत्तर दे पहिला.
हां पैसे दिले ना का?
चड्डी चड्डी सोडा औषध देतो बायांना,
हां अरे बाबा ते
अहो तुमच्या डोक्यात काही फरक आहे का? माई साडी वर करेल होती पण दुखी येशीला टांगावं लागत.
एवढं लांब राहतं का बोट त्याचं? तू तर तू तर मध्ये बारा आर मध्ये बोट गेले एवढं बोटाची तुला कळ.
अं, काय होत का? हा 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 मला तर असं वाटतं का ते मुळ्याचा कोंब आहे का तोच लोटून दिला. हम्म.
तो पुन्हा दुखायचा विषयच नाही.
जाशान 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 जाशान.
बरं तू लिख बरं आता, नाही तर मार खाशील.
हां नाही पैसे दे.
पैसे बिसे नाही भेटणार लेख. येड येट
का रे बाबा?
तात्या तात्या अहो लय मारील तात्या तुझा,
औषध येतं, औषध द्यायचं निमताना
हां पण पैशाचं काय?
लय मारितो तो, तो लय मारितो तात्या.
पैसे तुला पाहतो निघतो का निघतो.
तुम्ही पळा.
ते आईला मला वाटलं खरंच औषध देतोय.
अहो तात्या हा लय फुकट्या बॉ बॉड्याचा आहे, तुम्ही पळा.
असं
लवकर पळणार तुझे
मी तुमचे पैसे फुलात घालून देईन, मा विश्वास ठेवा, तुम्ही पळा,
असं ना?
लेका तो का का तेव्हाला करून थांब काय तर त्याचा का तू मुळा ढिल्ल तुलाच कोंबडं थांब मध्ये
तुम्ही पळा.
हां
आईचा टीचर मी जावा ते. हा बायको केवढा ना करून राहिली माईमधून.
ए बाई
बरं गजरे काय काय झालं किस्सा मला सांग बरं सांग.
हा काही नाही रे बाबा, मला झोपू दे. तो डोक्यात नुसते शनिवार आयतवार रे.
नाही पण त्याला आत आतमध्ये औषध टाकलं का बरं?
हा
मग क कसं वाटलं तुला? गार गार वाटलं?
पातळ औषध होतं, सुरुवातीला लय तकलीफ झाली, पण माझ्या जीवाला लय आनंद वाटला आता. हळूहळू रुपया चाराने फरक पडला.
हा का?
हा, मला वाटतं गार पडल ते आता.
आणखी त्याला बोलतो डबल एखादा टायमाला.
थांबा ना, मला झोपू द्या आता.
झोप झोप
माझ्या डोक्याला ताण नका देऊ, लय दुखू राहिलं.
झोप झोप, मी तुला काय खायला आणतो. बि- बिस्किट आणू?
आ आ आता ना थांबा, तसं नाही झोपता तुम्ही, थांबावं.
बिस्किट आणतो. झोप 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 खाली झोप. अ, तू नको त्याच्यावर नको झोपू, मुळ्या जाऊ नको झोपू, ते हवा राहून दे.
मी पाना आता कशी झोपते. ए बाई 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 गं, ए बाई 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 बाई. हा. हा. हा.
झोपली का? मी चाललो बिस्किट आणाय तुला.
हा. हा.
चहा बिस्किट आणतो आज हॉटेलमधून चहा आणतो.
हा, लय आगवत सुटली. अं, काय करावं बाई.